नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरीमध्ये मी दादा सुखाने आपले स्वागत करत आहे. काल बोलल्याप्रमाणे आज वातावरणामध्ये थोड्याशा घडामोडी झालेल्या आहेत. अग्निकोपऱ्यातून वारे आलेले, पूर्व अग्निकोपऱ्यातून वारा आलेला आहे आणि काहीसा पावसाचा परिसरसुद्धा आपणाला वाटला. आज दुपारी खामगाव, अकोला पश्चिम भाग ह्या साईडला काहीसे पावसाचे ढग दिसले. इकडे दक्षिण भागातसुद्धा म्हैसूर आणि खाली दक्षिण भागात कर्नाटकातसुद्धा थोडे थोडे पावसाचे ढग दिसत आहेत आणि ते पाऊसही पडताना पडला आहे. म्हणजे तिथं स पाऊस पडल्याची नोंदसुद्धा इथं दाखवत आहे, पावसाचे ढग झालेले दाखवत आहे. दक्षिणमध्ये दक्षिण एकदम दक्षिण भागातसुद्धा थोडेसे पावसाचे ढग आलेले दिसतात. आणि इकडे पाहायला गेलं तर ह्या साईडला सुद्धा सेलम, इरोड जे भाग आहे, आतूर वगैरे, तिरुचिरापल्ली ह्या साईडला सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत, पाऊस पडल्यासुद्धा दिसत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण भारतामध्ये उत्तर भारतातसुद्धा ढगाळ वातावरण होतं आणि पूर्व भारतातसुद्धा ढगाळ वातावरण होतं. जास्तीत जास्त उत्तर भारतामध्ये ढगाळ वातावरण दाखवत आहे पश्चिम आवर्तनामुळं आणि इकडे पूर्व भारतामध्ये नागपूर, हैदराबाद, विशाखापट्टणम ह्या साईडलासुद्धा ढगाळ वातावरण होतं. म्हणजेच काल बोलल्याप्रमाणे थोडेसे हवेशे हवेमध्ये चेंज झालेला आहे. आणि आज पाहायला गेलं, उद्या रात्रीतून पाहायला गेलं तर रात्रीतून कोरडे वारे ते ब महाराष्ट्राच्या उत्तरेकडून येणार आहेत आणि त्यामुळं रात्रभर थोडासा थंडावा जाणवणार आहे. कडाक्याची थंडी काय पडणार नाही आहे, पण गारठा ह्यो असणारच आहे. आणि ह्याच्यामुळं उत्तर भागातून कोरडे वारे आहेत आणि दक्षिण भागातून थोडेसे बाष्पयुक्त वारे असल्यामुळं दक्षिण भागात म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूने थोडासा दो मग दोन ते दोन अडीच दोन अडीच वाजेपर्यंत उकाडा जाणवेल, मग तेवढा काही गारठा जाणवणार नाही. पण तिथून पुढे मात्र तिथून हैदराबाद, बेळगाव साईडला उकाडा जाणवेल, तिथून पुढे मात्र थोडासा तिथं गारठा जाणवेल. म्हणजे एकंदरीत की नाही हवेमध्ये उष्णता वाढताना दिसत आहे. उष्णता पाहायला गेलं तर सकाळी पहाटे दोन वाजता जर बघायला गेलं रात्री बेळगाव अठरा सेल्सिअस तापमान असणार आहे आणि हैदराबाद एकोणीस, म्हणजे उष्णतेत थोडीशी वाढ झालेली आहे, म्हणजे ते उकाडा जाणवणार आहे. तसेच मुंबई, जालना मुंबईला चोवीस असणार आहे तापमान, जालनाला पंधरा अंश सेल्सिअस असणार आहे, नागपूरला चौदा, इंदोरला बारा, ह्या साईडला थोडासा गारठा जाणवणार आहे. आणि तेच दुप सकाळी सकाळी पाहायला गेलं तर सकाळी सकाळी तिथं तापमान वाढलेलं दिसणार आहे. सकाळचे म्हणजे एक दहाच्या सुमार तापमान वाढली ही वाढणार आहे. आणि इकडे सकाळीच पाहायला गेलं तर सकाळी दहाच्या सुमारास सत्तावीस अठ्ठावीस सत्तावीस सत्तावीस तापमान खेळणार आहे. म्हणजे सकाळीच उकाडा वाटणार आहे आणि दुपारपर्यंत तो कडाक्याचा उष्णता राहणार आहे असं वाटत आहे. एकंदरीत काय थंडी कमी होताना दिसते, उष्णतेत वाढ होणार आहे. उष्णतेत वाढ झाल्यामुळं कदाचित आपणाला उन्हाळ्याची चाहूलसुद्धा लागणार आहे एक चार दिवसामध्ये.